नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला विश्वास यावर बोलणार आहे. विश्वास विश्वास म्हणजे नात्याचं मूळ असतं. एकदा का त्या मुळालाच तडा गेला की मग नातं तसंच असून सुद्धा ते आतून कोसळायला लागलेलं असतं. जवळची माणसं जेव्हा आपली नाहीत असं वाटायला लागतं, तेव्हा मन आठवतं त्या जुन्या क्षणांना, जेव्हा त्यांच्या शब्दावर, हसण्यावर, त्यांच्या डोळ्यातील ओढीवर, भावावर पूर्ण विश्वास होता. पण आता? तेच शब्द फसवणूक वाटतात. तेच डोळे काहीतरी लपवत आहेत असं जाणवतं. आणि त्या शांततेतही एक दूर जाण्याची भीती असते. विश्वास तुटतो तेव्हा मनात असंख्य प्रश्न सुरू होतात. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळत नाहीत, पण मनात एक निःशब्द शांतता तयार होते, जिथं आवाज कमी असतो, पण वेदना तीव्र असते. नातं तुटत नाही लगेच. ते हळूहळू कोमेजत जातं. संपतं एक दिवस, कदाचित न सांगता, न सांगून. विश्वासघात माफ करता येतो, पण त्याचे ठसे मनावर उमटलेले असतात. म्हणूनच विश्वासाला तडा गेला की नातं तसं दिसतं, पण त्यातलं खरं आपलेपण हरवतं. मग माणसं जवळ असूनही दूर वाटायला लागतात. धन्यवाद.